शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव आता अंतिम टप्प्यात आला असून गणपती विसर्जनाला अवघे दोनच दिवस उरले आहेत. या पार्श्वभूमीवर शहरातील विविध भागांमध्ये रात्रीच्या वेळेस गणपती मंडपांना भेट देणाऱ्या नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. यामध्ये विशेष आकर्षण ठरत आहे ते वडगाव येळ्ळूर रोड येथील श्री अष्टविनायक गणपतीचे दर्शन. वडगाव अष्टविनायकचा राजा नागरिकांसाठी दरवर्षीप्रमाणेच यंदाही मुख्य आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. मोठ्या संख्येने भाविक या मंडपात येऊन राजाचे दर्शन घेत असून वातावरण भक्तिमय झाले आहे. महाभारतातील युद्धाचा प्रसंग, कृष्णरूपी गणेश, अर्जुन, भीष्म यांच्यासह मंडपातील सजावट, देखावे आणि रोषणाईचे वैविध्यपूर्ण सौंदर्य भाविकांना मंत्रमुग्ध करत आहेत. सजावटीतून धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक संदेश देणारे देखावे उभे करण्यात आले असून त्यामध्ये पर्यावरण स्नेही संकल्पनांनाही स्थान देण्यात आले आहे. शहरातील इतर गणेश मंडळांनीही आपापल्या देखाव्यातून सामाजिक एकता, स्वच्छता आणि संस्कृती जपण्याचे संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे.
खरोखर अ, अभिमान वाटतंय की आता बघितलं तर महाविजेता पण आमची मूर्ती झालेली आहे आणि मूर्तीचं सेटअप जे तुमच्या समोरच आहे बघितलं व्यवस्थित आणि पब्लिकचा जो उत्साह आहे आणि लोकांचं काल इतका पाऊस होता तरी ह्याच्यापेक्षा चार पटीने पब्लिक होती का आणि आत्ता तर वाढायला पब्लिक. आता आठ साडेआठपर्यंत टाईम झाला असेल तर आता फुल क्राऊड आहे, पुरा रोड चक्काजाम आहे, एवढं भारी आहे. आणि त्याचबरोबर पोलीस डिपार्टमेंटनं पण आता आम्हाला तेवढंच वर्षे साहेब पण येऊन गेले, त्यांनी सुद्धा भरपूर प्रति हे केले. आम्ही सात महिन्या अगोदर काम चालू केलं होतं. त्याच्यानंतर सात महिन्यानंतर आमचा आगमन सोहळा होता. त्या दिवशी प काही पावसानिमित्त आमचं थोडं थोड्या अडचणी पण आल्या. सगळ्या गोष्टीतनं पार पाडून आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचलो. नाही आत्ता जे एक्साइटमेंट आहे जी म्हणजे मंडळाच्या सगळ्या मुलांची, आता हे जे आहे आम्ही पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा चांगलं करायचं हे आमच्या भव्यदिव्य करायलाच पाहिजे, कारण पब्लिकची आशा आमच्या मंडळाबद्दल वाढलेली आहे आता असं वाटायला आम्हाला.
म्हणजे मुंबईनंतर बेळगावात तुमच्या मंडळाने इतकं भव्यदिव्य केलं.
हां, मुंबईनंतर बेळगावात भव्य दिव्य झाले तर मुंबईपासून पण कॉल आले आम्हाला की तिथं पण आमच्या कुणी जे पाठवलेले व्हिडिओज वगैरे आहेत ते तिथे मुंबईमध्ये पण लोकांनी बघितले.
हे महाभारतचं दृश्य अतिशय सुंदर झालेलं आहे आणि आम्हाला बघून अ, गौ आम्हाला गौरव वाटतोय की आमच्या वडगावमध्ये पण अतिशय सुंदररित्या केलेलं आहे हे. अ, आम्हाला अ, ह्याच्याबद्दल अभिमान पण आहे. अ, बेळगावमध्ये अ, वडगावमध्ये अतिशय सुंदररीती हे केलेलं आहे.
मूर्तीचं दर्शन नंतर मस्त केलं आहेत ॲक्च्युली. Belgaum you can say it's the first time. याच्या अगोदर असली मूर्ती कुठं पण बघितलेलं पण नव्हतं आणि एवढं आकर्षक आहे सगळं. तुमचं महाभारत कॉन्सेप्ट जे आहे ना, इव्हन तुम्ही चारी साईडनं दिसलं तर बघितलं तर पण आहे की नाही, मस्त केलं टोटली ओव्हरऑल. सगळेजण अ, येऊन दर्शन घ्यावे या गणपतीचं, वडगावचं अष्टविनायक.
सुंदर, अतिसुंदर, मन भावूक झालं, मन प्रफुल्लित झालं, प्र मन आनंदित झालं. या वडगावच्या या भक्तगणांचं आभारी आहे.
मूर्तीकडे बघून मग एकदम चांगलं वाटतं. मूर्ती अतिशय उच्च, चांगली आणि देखाऊ आहे. परत सर्वात बेळगावात सगळ्यात मोठी आणि सर्वात चांगली.